काय माहिती काहीतरी आहे पण ते माऊ कसे आहेत तुम्ही सगळं मस्त आहेत ना? ब्लॉगची सुरुवात रिक्षामधून केले. चाललोय मामाकडे, जत्रा आहे अग्निमाता देवीची म्हणून निघालोय. आणि आपल्यासोबत मम्मी आणि ललिता मावशी आणि प्रांजल पण आहे. आणि आपल्यासोबत कोण येत असेल तुम्ही गेस करा, तुम्ही तर ओळखत पण असाल, तर तुम्हाला ओळखी झाली असेल. आपले उज्ज्वल काका आहेत. काका कसे आहेत?
हाय, चलो चलो पिंपळा
आणि काकाने बघा आता समोसे दिलेत खायला आम्हाला. चला काका प्रसाद, चला जत्रा. काका उद्या जत्रेला याल ना? लागले आम्हाला इथेच, बघू आता कधी पोहोचतोय. आणि बघा केवढं सामान आहे, इथेच जायचं असं तरी एवढा सामान घेऊन जावं लागतं ना ग, सगळं घेऊन जातं. वाटतंय मामाकडे जातेस, एक्सायटेड, खुश आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. पप्पा पुढे गेलेत तरी ना. एक मोठं टास्क आहे बघा, केवढी गर्दी आहे. आम्ही आता कधी निघालोय पण अजून पण रस्त्यात. काका कुठे पोहोचलोय आता आपण?
दिवागाव.
मानकोली पण नाही आला आणि एवढी ट्रॅफिक आहे. कंटाळले का? हो कंटाळले. तिला भूक लागली, जेवेल आता ही मावरा खेळ जाऊन. मिनिटामध्ये मामाकडे पोहोचलो. आणि मामाने सांगितलेलं सगळ्यांनी एक सध्या काय माहिती काहीतरी आहे पण जे मला पण माहिती नाहीये. सरप्राईज दाखवते, मला पण नाही सांगितलंय.
मला पण माहिती नाही.
दीदीला पण लवकर गेली, मला पण लवकर बोलले पण मी गेली नाही. आणि आता आपण पोहोचतो आणि बघू मामाकडे.
आलो मामाकडे. दीदी उभी आहे दरवाजात. मामाची दाढी, मामाची दाढी उभी आहे.
काहीतरी गडबड आहे, तुम्हाला सांगते मी काहीतरी. सरप्राईज म्हणजे काय दाखवू का तुम्हाला आता? सरप्राईज बघा, दरवाजाच्या जागेवर खिडकी आणि खिडकीच्या जागेवर दरवाजा आला. आणि दीदी माझीच रिॲक्शन घेते.
थांब, नंतर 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 थांब दोन.
बाप रे, अच्छा चमत्कार.
अच्छा लगता है.
काका तुम्हाला कसं वाटलं हा चमत्कार?
अरे मला चमत्कार माहित आहे.
का- काकांना माहिती होतं म्हणून काका होते. मम्मी तुला कसं वाटलं? पप्पा तुम्हाला कसं वाटलं आलं तेव्हा?
हो, मस्त आहे नंबर.
वाटलं का सगळं वेगळंच वाटतंय?
नाही, मी काय बघ, मी बाहेरच बघतोय.
हा बघू दुसऱ्यांच्या मामा दुसऱ्या मामाकडे आलो का असं वाटायला लागलंय.
दरवाजा दरवाजाच गायब झाला इथला.
दरवाजाच गायब करून ठेवलाय.
खिडकी
चला आता आतमध्ये जाऊ. आता उघडा ना, आता मम्मीला दरवाजा उघड.
दोघींनी दरवाजा, दोघींनी धक्का मारा, दोघींनी.
ओ बापरे, एवढा कोणाचं घर आहे?
जेवण घे. ये बाबू, ये बाबू.
बा
धन्यवाद आमचं.
घर बघू, घर बघू वाटतच नाही मामाचं घर आहे असं. आता आपण सगळं बघू, चला ते लोक येत नाही तोपर्यंत.
इकडचं नाही केलंय.
हा ते समजतंय बघा, हे नाही केलं नाही ते फक्त लाइटिंग लावली. हा देवाचा रूम आपला पहिलेचा काकी आहे आणि हा आपला किचन.
मला ग वाटतच नाही मामाच्या घरी आले मी, असं खरंच वाटत नाही. म्हणजे असं वाटतं हे झालंय, घर चेंज झालंय व्हिडिओ साठी. दीदी तू तर इथेच होती, तर कसं वाटलं तू सगळं, कसं तू आली तर तुझी रिॲक्शन कशी होती?
मी सगळं काम केलं इथे येऊन खूप दोन दिवस खूप स्ट्रगल केला.
खूप छान झालंय घर. मी आता तरी ज्योतिमावशी आणि मोनिका मावशी त्यांची रिॲक्शन बघून. आईचं तर बघा काय चालू आहे, आम्ही आलो आणि साफ करते करते तू जेवायला
मच्छी.
कोणती मच्छी?
तेच समजत नाही काय बनवू.
घर बघितलं तरी मन भरतच नाही, असं वाटतच नाही घरात आलोय. रुद्र कसं ते तुम्ही काम नाही घर आहे, मी तर सारखं तेच बोलते कारण मला वाटतच नाही आहेत घरी. आणि काकांना सर्व माहिती होतं म्हणून काका आपल्याला रिक्षामध्ये चिडवत होते. काका कसं तुम्हाला कधी समजलं?
मी क्ल्यू देत होतो तुम- तुम्हाला नाही समजलं.
पण आम्हाला वाटलं मस्ती करतात, तुम्हाला नाही ना
बघायची होती, मला पण बघायची होती. किती आनंद होतोय मामा.
लाईव्ह बोंबील नुसते. आणि आता आम्ही त्यांची वाट बघतोय त्या दोन गवळणींची तयारी. लाईट बंद केली आहे आणि ते लोक आले आहेत. त्या दोघी म्हणजे ज्योतिवंशी आणि मोनिका अंशी येणार आहेत आता.
फायनली आणि तयार दोघं दिसते आणि सगळे तयार होत आहेत.
इथे ज्योतिवंशीने पाय टाकला तर प्रिन्सनेच पाय टाकला पहिले, जाम हसायला आला आम्हाला सर्वांना. तुम्ही आम्ही सर्वांच्या तर एंट्री बघितल्या, पण आता पप्पांची एंट्री बघा. पप्पा पहिले आले ना, ते पण आश्चर्यचकित झाले बघून. आपण बघितलं तर हिला घर दाखवतो. Welcome तर झालं, आता दीदी झाडू मारते, एवढा पसारा झालाय तो उचलावा तर लागेलच ना. मावशी मावशी नजर पण जत्रा आहे आणि मावशी पैसे देते, मावशी थांबणार आहे म्हणून पैसे देते सगळ्यांना. दे ग.
आम्हाला पण देते पाचशे रुपये देते आम्हाला.
म्हणजे पहिल्यापासून पैसे देते हा मावशी. पाचशे दिले बघा मग, पाचशे दिले. देईल उद्या आपल्याला, सगळेच पैसे देतात इथे. ती पण देईल पैसे, मम्मी पण देते सगळ्यांना पैसे, ललिता मावशी पण देईल, सगळे पैसे देतील उद्या, दाखवेलच सगळ्यांचे. आली आहे घरी, कसं वाटलं घराचं काम बघून?
खूप भारी वाटलं, मन भरून आलेले आहे. आता रडणार होते पण मी चाललेले आहे आता.
हा आता आपण माऊला सोडायला चाललोय, चला. आम्ही आता आले. बाय मावशी, बाय माऊ, बाय बाय. मिठाई घ्यायला आलोय आम्ही आता स्वागत मध्ये. मिठाई चला आता काय करतायत बघ, घरच बघत बसले असतील अजून पण. घराच्या सेलिब्रेशन साठी केक तर बनतोच ना, केक थांबत थांबत चाललोय आता घरीच बाबा. आलोय घरी आम्ही आता. जेवायला वाढते, तरच किचन साफ करते. किती हुशार मावशी. जेवणाच्या अगोदरच भांडी घासते. मागासपासून भेटलो ना, आता बाबा भेटलाय. बाबा जेवतोय. बाबा कसं आहे, कसं वाटतंय घरामध्ये जेवायला? आपण नंतर बोलू, बाबाला जेवू दे, आपण पण जेवायला बसू. चला आता भूक लागले. जेवायला बसले आहे मी. भाकरी, कोलंबी, बोलार आणि ती बोंबील आणि लाल मासे आणि चांद पापलेट. या जेवायला आपण. काढते रागोई.
ही पण तिनेच काढले, हे सगळं तूच काढली, दमली. आणि ही पण काढणारे व्हिडिओसाठी फक्त. आत्ताच भांडी घासून आले आणि ह्यांचं काय नाही, फक्त बघायला प्रेक्षक आहेत ते. तर झाली आहे जेवण वगैरे सगळं, झोपायची तयारी. उद्या सकाळी आम्ही लवकर उठणार का, मला लवकर म्हणजे कारण का गर्दी नसते सगळ्यांनी, ऊन पण नसतं. तर बघू, पोरांची तर नाटकं चालू आहेत, ते पण झोपतील, ह्यांच्या गप्पा पण काही संपणार नाही. आणि असा होता आपला आजचा दिवस. आणि ही फ्रेम दिसते ना, ही बघा, ही फ्रेम ही भूमिकाच्या दादाने बनवून दिली, त्यांनी पण लवकर दादा फ्रेम बनवून देण्यासाठी. आणि असा होता आपला आजचा दिवस. मामाचं घर बघून तर सगळेच आम्ही आश्चर्यचकित झालो, जत्रा विसरूनच गेलो आम्हाला त्यापासून जत्रेची मजा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.